गेल्या पंधरा वर्षापासून भाजपा व रिपाई पक्षाची युती असताना सुद्धा राज्यात रिपाईच्या कार्यकर्त्यांना अन्याय करण्यात आलाय. शिर्डी लोकसभेवर रिपाईचा दावा असताना सुद्धा रिपाईला डावलण्यात आले. आता मात्र श्रीरामपूर विधानसभेवर रिपाईचा हक्क असूनही जागा आम्ही काही झाले तरी लढणार असल्याचा इशारा रिपाई प्रदेश उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे यांनी दिलाय. येथील विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे, राज्य सचिव राजाभाऊ कापसे, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, भीमा बागुल, आशिष शेळके, श्रीकांत भालेराव, बाळासाहेब गायकवाड, दीपकराव गायकवाड, पप्पू बनसोडे, रमेश शिरकांडे, राजेंद्र गवांदे, सुनील शिरसाट, धनंजय निकाळे, कैलास शेजवळ, विलास साळवे, अनिल ननवरे, विशाल कोळगे, कैलास कासार, विजय पवार, आबा रणवरे आदी उपस्थित होते.
झाली, काय निर्णय झालाय रिपाईच्या या बैठकीत?
रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाची या ठिकाणी आज बैठक झाली. या बैठकीच्या निमित्तानं तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं ही जागा, श्रीरामपूरची जागा रिपब्लिकन पक्षाला सोडावी अशी आग्रही मागणी या ठिकाणी करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये बारा जागा आपण त्या ठिकाणी मागत आहोत महायुतीकडे, परंतु दुर्दैवानं अद्यापपर्यंत त्या महायुतीच्या वरिष्ठ नेतृत्वाचा या ठिकाणी आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला नाही आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे या निमित्तानं. आणि रिपब्लिकन पक्षाला महायुतीमध्ये ज्या बारा जागा मिळाव्यात त्यामध्ये पहिल्या नंबरची जागा ही श्रीरामपूरची जागा आहे. आणि महायुतीतील भाजप हा आमचा मित्रपक्ष, नैसर्गिक मित्रपक्ष असल्यामुळे बारा दोन हजार बारापासून तो मित्रपक्ष आहे आणि त्यांनी या कोट्यात त्यांच्या कोट्यातली जागा रिपब्लिकन पक्षाला द्यावी. लोकसभा निवडणुकीमध्ये शिर्डीची जागा न मिळा मिळाल्यामुळे दोन्ही लोकसभा मतदारसंघात महायुतीला
किती फटका या निवडणुकीमध्ये बसेल?
वंचित आघाडीचा आणि आमच्या याच्यातल्या वंचित आघाडी आमची स्पर्धकही नाही. वंचित आघाडीला लोकसभेमध्ये जी मिळालेली मतं होती ती बौद्धांची एक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी आलेले होते. एक वेगळ्या समाजाचे दोन उमेदवार असल्यामुळं त्या ठिकाणी काही प्रमाणातली बौद्धांची मतं त्या ठिकाणी त्यांना गेली, पण पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये त्यांना मतं मिळालेली नाही. श्रीरामपूरमध्ये मोठ्या संख्येनं बौद्ध आहेत, आदिवासी आहेत, मातंग आहेत, चर्मकार आहेत आणि मुस्लिम आहेत, धनगर समाजाची मतं आहेत. ही सर्व मतं असताना त्यांना अपेक्षेप्रमाणे मतं मिळाली नाही. त्या उलट आम्ही दोन हजार नऊ बारा साली राजाभाऊ कापसे यांनी ज्यावेळी निवडणूक विधानसभेची लढवली त्यावेळी त्यांना तेवीस चोवीस हजार मतं एकट्याच्या जीवावर पडली होती. म्हणून आम्ही वंचित आघाडी आमचे स्पर्धक नाही किंवा वंचित आघाडीचा उमेदवार यावेळी तो दहा हजारच्या आतच किंवा पाच हजारच्या आतच राहू शकेल. आम्हाला त्याच्या आम्हाला त्याची भीती नाही. आम्ही निश्चितपणे वेगवेगळ्या समाज घटकांमध्ये आमचं गाव पातळीवर आमचं काम आहे, शहरात आमचं काम आहे. त्यामुळं आम्ही ही निवडणूक एकतर्फी जिंकू शकतो. महायुतीनं आम्हाला जागा द्यावी, अन्यथा अपक्ष उमेदवारी किंवा रिऊन पक्षाच्या चिन्हावर उमेदवारी आम्ही करण्याचं निश्चित केलेलं आहे. महाराष्ट्रात काय घडेल ते माहीत नाही, पण जिल्ह्यामध्ये मात्र आम्ही महायुतीबरोबर राहणार नाही. श्रीरामपूरची जागा द्यावी ही आमची आग्रहाची माहिती मागणी होती आणि त्या दृष्टिकोनातून मतदारसंघात आम्ही प्रचाराला लागलेलो आहोत. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही महायुतीच्या उमेदवार जे आहेत, आमदार आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, त्यांना सुद्धा ती जाणीव करून देतोय. पहिले आमचा श्रीरामपूरचा प्रश्न सोडवा, त्यानंतर तुमच्या काम करायचं का नाही असं आम्ही ठरवू.
ते एकंदरीत आता रामदासजी आठवले काय एका भेटीदरम्यान आत्ताच शिर्डीमध्ये म्हणजे शिर्डी मतदारसंघात येऊन गेले, तर नगर येथे झालेल्या प- पत्रकार परिषदेत त्यांनी अ, कोणाचं नाव सुचवलं आहे का की श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून आमचा उमेदवार हा असेल?
नाही, आमच्याकडे दोन उमेदवार आहेत. श्रीराम आठवले साहेबांना माहिती आहे का राजाभाऊ कापसे आणि सुरेंद्र थोरात हे दोन जण इच्छुक आहेत महायुतीतून निवडणूक लढवण्यासाठी आणि त्यामुळे ती निवडणूक आठवले साहेबांना ही माहिती आहे. जागा सुटल्यानंतर दोघांपैकी कोणाला एक उमेदवार द्यायचा तो पक्षाचा निर्णय राहील. जरी पक्षानं जर जागा मिळाली नाही तर दोघातून एक कोणतरी उमेदवार निवडणूकपणे लढव पक्षाच्या वतीने लढवणार.